हां, लांबूनच. आणि मित्रांनो पाहू शकता आज चुल्यावरचं मटण बनवतो आम्ही.
पोरगा का ऍक्टिव्ह होता तो.
जवळजवळ चुल्यावरची रेसिपी युनिक अशी आणि अतिशय रेसिपी तुम्हाला पूर्ण आता मी ओव्हरऑल दाखवतोच आहे. आणि चुल्यावरचा काळा मटण वगैरे बोलतो ना, असंच काहीतरी आज बनणार आहे. खोबरा थोडासा जा जास्त जाळलेला आहे आणि ती रेसिपी आज चालू आहे आमची, तुम्हाला दाखवतो आणि बघूया पुढे आता कशा प्रकारे आता होतोय ते तुम्हाला दाखवेल आणि फायनली तुम्हाला रेसिपी पण दाखवेल मी.
चालू आहे
चला.
कोण नाही
आणि
मित्रांसाठी काय काय करते बाबा.
पैसे दिले त्यांनी भरलं.
आणि जबरदस्त. आणि तुम्हाला दाखवेल सुरुवात आक्रमण टाईम आहे,
असं पाहिजे नाही ताराचा टोपणे ठेवायचं ना, करा आक्रमण.
<laughs> खाऊन जायचं इथे. Hello friends, welcome back to my channel. आणि कसं वाटेल चॅनल तुमचं आज पुन्हा एकदा नवीन स्वागत करतो. आणि आज आपण चालू एक नवीन रेसिपी युनिक गावाकडे आलो आहे आणि गटारीचा स्पेशल मटण बनवायचं आहे, त्यासाठी आलेलो आहे गावाला. आणि चला तुम्हाला दाखवतो अशी चुल्यावरचं मटण रेसिपी आणि तीच तुम्हाला आज दाखवणार आहे. चालू आहे आता मित्राकडे, तर तुम्हाला डायरेक्ट आता मित्राकडे जातो आणि दाखवतो की मटण कशा प्रकारे चुल्यावरचं बनवलं जातं. आणि पावसाने त्याची सुरुवात केली आहे. आजचा जो पाऊस आहे एकदम जबरदस्त असा युनिक असा पाऊस पडतोय, म्हणजे बोलतो फॉगिंग कसं करतो एकदम असा शॉवर पाऊस तसा पाऊस पडतोय आणि भिजायला पण त्यात खूप मजा वाटतोय. पुन्हा आम्ही चाललो आमच्या धबधब्याच्या स्पॉटवर. पुन्हा एकदा यावर्षी मित्रांनो
पुन्हा एकदा दोन हजार पंचवीस
दोन हजार पंचवीसमधली चुल्यावरचं मटण,
अतिश भाई यांची रेसिपी.
चुल्यावरचं मटण ही रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आमचा कुक अतिश. आणि आज अतिश किती किलो मटण बनणार आहे आज अतिश?
साडे तेवीस.
किती? साडे तेवीस. साडे तेवीस म्हणजे एक झालं चोवीस किलो मटणाची आमची जी आहे कुकिंग चालू होईल.
ए निलेश इकडे, निलेश इकडे, दोन मिनिट इकडे.
झाला पहिला.
मम्मी येशील युट्यूब मध्ये आमच्या
हा
आणि सचिनची मदर, सचिनची मदर शेतावर आलेली आहे.
फोटो व्हिडिओ देशील.
शेतावर बाबा ये बघ खोसा खोसा बघ.
काय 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 करते? लावणी झाली ना?
लावणी झाली पण ह्यो खोसा राहिलाय ना.
हां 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 मग काय कमी पडला?
अवयव नाही हो, पण ते धापरावर ते तसं झालं अं, झालं दिवस दिवस आणि मग आत्याचे लागलो तिचे तीन दिवस.
हम्म. हा काय
दिसलं तर लिंबा कधी.
विस्तव पेटवली फायनली. आणि अतिशय आता आणि आमच्या चुल्यावरच्या मटणाला सुरुवात. आणि इकडे पावसाने पण हलकीशी सुरुवात केलेली आहे.
तो बघ पाऊस आला बघ, काय घेऊ चाललो मी बाहेर आपण करायला.
कोंबडा ओरडतोय, <laughs> घरातून बाहेर काढलाय त्याला.
दहा कोंबडं मेलं. अंदाज
मित्रांनो कुकिंग चालू झालेली आहे. आणि आतिशला विचारलं मटण, सव्वा पाचला मटण आणायला गेला होता सकाळी पहाटे.
आंघोळीला गेलो
त्याने किती मटण आणलं आहे आता कुकिंग पण तोच करतोय. वन मॅन आर्मी बोलतो ना, असं आमच्या ग्रुपमधला आतिश आहे तोपर्यंत आमच्या सर्वही प्रोग्राम होतात.
आज महाबळेश्वर कॅन्सल केला पार्टीमध्ये.
हां, आणि आज त्याने स्वतःचं पर्सनल काम त्याने कॅन्सल केलं, बोलतोय महाबळेश्वर जाणार होता. आज आमचा गटारी,
त्याला विचारलंय ना.
तूच बोलला होतास ना आम्हाला की पुढच्या रविवार जमणार नाही, हाच तो रविवार होता का?
हा
मग यार मी तेच बोल चार बोल अतिशय बोल धाबावीवर आला नाही आणि पुढच्या रविवार जमणार नाही असं बोलला होता.
ते मोटर बंद झाली.
हे बघा
जा पाठी जा, तिकडे पाठीमागे जा.
खडे मसाले टाकलेत मटणामध्ये आता.
धुलास
आणि आणि मित्रांनो समोर नेचर आणि हातात ब्लॅक टी, त्याचा आनंद घेतोय. आणि जो परिसर आहे निलेशचा, पाठी डोंगर आहे आणि निलेशचा आहे समोर इथे बकऱ्यांच्या दोन्ही आहेत झोपड्या बनवल्यात बकऱ्यांसाठी. आतिश लसूण किती टाकलास? अर्धा एक किती किलो? हा सव्वा किलो, सव्वा किलो लसूण टाकले जवळजवळ चोवीस किलो मटणासाठी.
सव्वा
खिडकीवर आहे, खिडकीवर,
फोनवर बोलतो निलेश.
खिडकीवर आहे हो, खिडकीवर. खोल खोल घेऊन ये मामीची. आवाज येते ना?
गावात असाच आवाज गेला असेल.
खराब हो जाएगा मैं खिडकीवर. हा ती घेऊन ये.
येडी पडते.
अरे काय फुटला
प्लस होतो बघ.
काय? हां अख्खा होता ना पाठी.
बाबू तसं नको डोलं करू, असं फुटल.
हा अरे आणि मित्रांनो मटण टाकतोय.
बघ तू बघ काय करतोय तो.
मटण टाकायचं प्रोसिजर दिसते तुम्हाला. ड्रम भरून मटण, डायरेक्ट बालदी भरून.
कोणाला
हे काय रे आणि अतिश, हे काय रे?
घोटी
<laughs> हम्म, आणि आता आणि दुसरा आहे का हे?
टाक फडका घे, टाक टाक. पाणी थोडासा उगीत नॉर्मल टाकेल, थोडं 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 उगीत टाक.
ओके. आणि आणि फायनली मटण पडला.
घे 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 घाण मारा बघ. तेवढा घेतला
पकडायला वगैरे लागेल का मला अतिश? भांडा पकडायला लागेल
हो त्याला ते तू पण टावेल घाल सांगतो.
बस.
भरपूर.
बस चल. हा भाई टावेल घे.
आणि मित्रांनो आता मटण टाकलंय, हळद लावून मॅरिनेट करून ठेवला होता मटण जवळजवळ एक अर्धा तास पकडतो फक्त.
काय करू? धर.
आणि इकडे दे माझ्याकडे दे.
कालचा तुझा गोल गोल फिरते नाही हो.
हा कालचा बरोबर नाही म्हणत होतो.
हा बोचा आहे.
गोते बघ.
आता मिक्सिंग केलं. आता वाफेवर, अतिशय वाफेवर किती टाईम? अर्धा तास, अर्धा तास जवळ वाफेवर तास शिकवणार.
अर्धा तास नाही, दहा मिनिटं.
मग बस दहा मिनटं, दहा मिनटं वाफेवर शिकवणार.
दहा मिनिटात घाटी मारायला लागेल लागेल तर राहील खाली.
या साईडला पण बकरी आहेत. हे बघ, घाबरू नका, घाबरू नका. ए अजून अजून घाई ना, घाई घाई, थांबा थांबा, घाब पळू नका, एवढ्या लवकर कापणार नाही तुम्हाला, अजून टाईम आहे. पाहू शकता. आणि बकरीचा व्यवसाय निलेशची मदत करते आणि बऱ्याचशा बकऱ्या असतात निलेशकडे.
हो.
<laughs> गप्पा बस. आला हे काम केले पूर्वी, आता करत नाही, त्याचीच आठवण निलेश करतोय अजून. विसरला नाही निलेश चूल पेटवायला. निलेश हे काय याच्यावर? हे काय सूप आहे काय?
हे आपलं दुःख आहे,
हा ना मित्रांनो, हे बघा आमची सूप हे केलेलं आहे, लेग सूप.
दुखणार ना ते.
हे बघा. ओ my God, आज जबरदस्ती डबल मेज मेजवानी आमच्याकडे. आज आम्ही भोमोल पण चालू शकतोय या सुपात. <laughs> प्रीत, मटन दिसतोय का?
हो.
दिसतोय ना? इकडे जवळ आहे, क्लोजअप मध्ये, क्लोजअप घे, जवळ आहे. दिसतोय ना? हे बघा, एक नंबर कडक शॉट घेतला. चला
वारा वाट लागला. टाक फटफट टाक.
आता निलेश आळा लागतोय, आळा. स्टेप बाय स्टेप असं हे सर्व इन्ग्रेडियंट मिक्स करायला लागतात.
हिंग टाक.
आळा, आता हिंग. मित्रांनो पाहिलं तुम्ही, लसणावर हिंग नाही टाकला तर अतिशय टाकलेलं आहे.
मला
वाफेवर जवळजवळ एक पंधरा वीस मिनटं शिजवल्यानंतर मग आळा
या सगळा
नाही, अर्धा टाक.
आणि हिंग टाकतोय.
टाक.
त्याचे डायरेक्ट डायरेक्ट टाक.
हातावर कशाला घ्यायला पाहिजे?
हां हां,
हं, टाक.
हिंग, हिंग म्हणजे एकदम जबरदस्त अशी स्मेल येतो आणि त्याची चव असते ती हिंगाची असते.
हं, थोडंसं टाक. बस. धर, ये धर, ये धर.
आता मिक्स करेल अतिश.
फडका घे आपल्याला.
ठीक आहे, टॉवेल दे, टॉवेल दे.
कुठं धर.
आणि मस्त सुगंधाचा सुटलेला आहे. आणि सुरुवात, आक्रमण टाईम आहे,
असं पाहिजे नाही, ताराचा टोपणे ठेवायचं ना, करा आक्रमण.
<laughs> खाऊन जायचं इथे.
किती खाशी
फार संपेल मग तो टायमाला असा जर काढला तर. अतिश आ डोळे जमले. चला पुन्हा झाकण. असं दोन तीन वेळा असं आपल्याला मध्ये मध्येला फिरवायला लागतो मटण.
पाणी नाही टाकत तो.
पाणी थांब जरा वेगळ्या पद्धतीने.
नाही नाही. आणि एक साईडला सूप आणि एक साईडला मित्र बघा काळजी
पलट्या करू का घालत्या
पाय सूप आहे.
ते किती पण कोमोळ्या करायचा मग
हा जो कुक आमचा दोस्ती दुनियातला राजा माणूस अतिश.
अण्णा
ओ अरे अण्णा, सॉरी, गावात त्याला अण्णा म्हणून बोलतात आणि चेहरा पाहिला तर तुम्ही नक्कीच अण्णाच बोलायला.
सगळे ते आदिवासी पण सगळं ना अन्न.
साऊथचा अण्णा. हा
कुठल्या वाडीवर नाही जाऊ नको, अन्नाशिवाय कोण नाही.
साऊथचा अण्णा बघा, तुम्हाला दाखवतो साऊथचा अण्णा अतिश.
डबे प्रत्येकाने प्रत्येकाने घ्या हो.
आणि आमच्या ग्रुपमध्ये एक मेंबर मेंबर वाढलाय, प्रीत, चंद्रशेखरचा मुलगा, तो पण आलाय आमच्याबरोबर आता मटण बनवायला. आली ना अजून.
नाही सांगते.
अतिशने आपला निलेशने काळजी खिमा बनवलाय चुल्यावर. हे बघ, काळजी खिमा.
पलटी पलटी करायला गेले काय तो
काय कोंबड्या म्हणून सांगितलं एकेकानी.
हा मग काय किंग आहे तो. हो का,
काळजीचा हे होईल हो.
ये
पीस लगेच म्हणतो दोन चार पीस खायला झालं.
झाला का
भरत नाही सण होईल रे.
चल निलेश आता
पाणी टाकू
हा आता ठेव.
मला वाटलं मला कसं माहिती, तुला पण माहिती आहे.
आता? तीन वेळा त्याने वर खाली केलं मटण, वाफेवर शिजवलं आहे, जवळजवळ अर्धा तास शिजवलेलं आहे. आणि आता वर पाणी डिशवर.
किती वाजता कामावर?
आज तुला टाइम झाला असेल.
सव्वा नऊ
कोळसा नाही, काळा कोळसा केलाय, एक नंबर बनवली.
हे नाही, बरोबर आहे,
आणि सध्या आजचा काळजी कुक आहे ना हा निलेश, नक्कीच आणि चांगलं बनवलं, एकदम जबरदस्त.
बरोबर आहे.
हा तुझा चेहरा पण दिसला, घाबरूच नकोस.
काय आहे ते? कोळसा आहे,
हो घे बघ, घे, कोळसा आहे, काळजी आहे ती. हां क्रंची का काळजी आहे ती.
एक नंबर आहे.
कोळसा वाटते कोळसा.
<laughs> हे बघा, हे बघा, आमचा काळा मटण चुल्यावर शिजतोय.
हा संसार
खोबरा भाजून घेतो आता आम्ही. आणि निलेशनी
बुके बुके आणले सूपसाठी.
परत कोळसा केला.
निलेशने घेतलेली आहे जिम्मेदारी.
जिम्मेदारी
हे काय.
कधी झालेलं वायव्या.
आणि मित्रांनो काळा मटण
कधी झाले तर कापाला तोराला
या खोबऱ्याचा तर
बनवताना खोबरा
लसूण ठेसायला सात
कोळसाच करून टाकला.
खोबरा काळा असतो, भाजलेला असतो, त्याच्यामुळे मटणाचा कलर पण काळा येतो.
वाजता मी कंप्लीट आली तर
आणि त्याचे मेन जो आहे ते हेच आहे.
आतिशने काय झालं या
भात का नाही हो?
पाणी सोड जरा.
बघ सगळा
सोड सोड.
सोड मला सोडा, संपला विषय आहे.
जरा बोललास की वाट लागतेस.
मग तू जरा बोलास, तू जरा शब्द जो चुकीचा होता त्याला ढोकल बोलायला पाहिजे होता.
हो चांगला. जरा बोललास की वाट लागते. हा. कट ढकल. की आम्हाला वेळ नाही लागला.
आतिश कुक, ॲक्च्युली कुकची कामं नसतात, पण आतिश करतोय आता काय करणार, नाही इलाज.
कुठं जायचं
आमचा कुक आहे, पण बाकी ग्राउंड लेवलची कामं पण तोच करतोय. असा कुक आहे आमचा, असं आहे.
या द्या हातान त्या द्या हातान कधी नाही बोलत.
हां, हे हे ते स्वतः सर्व आता हे खोबरा वगैरे हे काय ते ते चप्पे वगैरे असतात ना हाताखाली, त्यांची कामं असतात आमच्यासारखी.
हे चप्पे नको आला आहे जाऊ माझी वाटच लागली.
अरे पण आणि इकडे आम्ही आता इकडे फक्त बसलोय आणि आतिश आतिशला फक्त हे करतोय, फॉलो करतोय हे काय करतोय. गरम गरम खोबरा.
मनीला देस म्हणजे मनी कसं आहे. अरे खेळू काय करताय तसं तो
कोण?
काय त्याचं नाव काय समजायलाच मार्ग नाही.
<laughs> आणि मित्रांनो असं आता पाणी अतिश होतं ते नाही ना, नाही तर ढकल, डायरेक्ट ढकल.
नको ठेव झाकण ठेव, झाकण ठेव, नाही तर दाखव.
<laughs>
अरे काय सांगू तुम्हाला, पोराहून केलं धंदा आमच्या समोर.
आणि आणि कॅमेरामॅन समोर ए मटणाची रेसिपी, चुल्यावरचा मटण आणि काळा मटण फेमस आहे आतिशचा, आणि तेच दाखवायचे आज.
काय संशय काय संशय करशील तू?
आणि इकडे आपलं आता खोबऱ्याचं वगैरे चालू आहे, खोबरा भाजणं वगैरे चालू आहे.
शब्दच खरं बोलतो तो.
खोबरा भाजतोय आम्ही आता. हे पण ना काळजी पण भाजली, दाखवतो तुम्हाला काळजी पण.
शेताला शेत लागून ना एक कांदा एक
खांडगिरी की बांधा बिंदा करतो.
काळजी ही करपली पण एकदम जबरदस्त अशी टेस्ट आहे त्याची.
हे लय भारी याची फुलं.
हे तिकडे पान नको होतं त्याच्यात सूपमध्ये, अतिश कमी झालं.
तुम्हाला काय करायचं आहे?
फोन आला कोणाचा तरी.
चमचा बघ, एक चमचा.
सोड
बघा मम्मी मम्मी
दाखवतो आता निलेशच्या मदरी ज्या त्या बकऱ्या वगैरे पाळल्यात ना, त्या बकऱ्यांचे जी ही झोपडी आहे त्या बकऱ्या तुम्हाला दाखवत. चला या दाखवतो तुम्हाला. आणि फ्रीज दाखव. हे बघ आपल्या ह्या बकऱ्या आहेत, या समोर ह्या बकऱ्या आहेत आणि इकडे ह्या इथे आहेत बकऱ्या. अशा प्रकारे निलेशने बकऱ्या निलेशच्या मदरने हे पाळलेले आहेत बकऱ्यांचं हे आहे. तुम्हाला दाखवतो आणखीन जवळून. हे बघा किती बकऱ्या आहेत बघा, इकडे बसल्यात, या इकडे आहेत. आणि आज त्यांना बाहेर चरायला नेलेलं नाही, आज त्यांचा मुक्काम इथेच आहे. अशा प्रकारे निलेशच्या मदरचा हा साईड बिझनेस बोलतो, शेती त्याच्याबरोबर जोडधंदा म्हणजे बकरी पालन हे असतं आणि कुक्कुटपालन, हे दोन्ही पण असतात. आणि सेकंड म्हणजे दुसरी इकडे आहे, प्रीती इकडे दाखव, हे इकडे आहे. या सर्व आहेत बकरी. हा पूर्ण निलेशच्या मदरचे आहेत. ह्या कुठे बाहेर नेत नाही. आज मला पाऊस थोडा पडला म्हणून नेत नाही, नाही तर त्यांचं बाहेर चरायला वगैरे न्यायला लागतं. तर या बकऱ्या आहेत अशा प्रकारे घेतलेलं आहे भाईने. आणि हे चल पकड.
हे रे वैभव सांगशील कधी का
आणि जवळजवळ मटण आमचा मित्र पाहू शकता वाजलेत पावणे दहा. रेसिपी अजून चालूच आहे.
होत पण
आणि आता पाणी ओतून
ब्लॉगला हॅलो.
आणि आता खोबरा टाकताना
हा हा खपला ना.
हां आता आला हे. आणि चंद्रेकर पण आता आलाय. आणि जबरदस्त असं मित्र पाहू शकता झणझणीत असा मटणाला आता कलर आलेला आहे. मेकर आमचा तसा आहे, आता काय करणार. आणि चंद्रेकर पण हातभार लागलेला आहे. मित्रांनो फायनल आता लास्ट प्रोसेस राहिली ती आता आम्ही करतोय.
लागलं तर मग तुझ्या काय पण लागता उपाय हाय पण आहे का इथं कोथिंबीर,
कोथिंबीर आणि मसाला ना, धना पावडर आता ती टाकतोय, तर दाखवतो तुम्हाला.
धना पावडर, धना हे पटकन.
केलं बंद नाही केलं, चालूच ठेव, चालूच ठेव.
हे चंद्रेकर पोरांनी आज भारी काम केलं, शूटिंग करत होतो बघ. त्याला आता इथं सोरीत जा, तू नाही आलास तरी चालेल आमच्या बरोबर आता. नाही रे
आणि जवळ प्रीत गरम मसाला टाकतोय आता आपण. आणि फायनल स्टेप आहे आपली, याच्यानंतर मग कोथिंबीर येईल आणि मटण आपलं झालं रेडी. फिरू कसं बघा असं नाच होतोच.
हा, ते उलट ना
आता आपण बघू शकता
हे बघा
हा,
हे चंद्रेकर पटकन
इकडे आहे, गाडीमध्ये आहे का?
कसं
एकदम
प्रवीण भरलास किती?
हा?
आणखी जवळ आहे पाणी आहे दिसतोय.
हो हो.
साधे खंबेवर एक साधे खंबेवर एक लिटर वर.
लगेच भरलं होतं, लगेच किकला म्हणजे नाईन्टी मारलीस ना गच काम.
कसं काय समजलं तुला रे?
चारशे पिली हे बोलतो, हे बोलतो नशा झाली
आठशे
असं आहे ना?
पव्याबद्दल.
काय आठशे
बारी पॅक मारले सकाळचं, चार चार पॅक मारलं बाकी
हे आपला का अभ्यासच याचा.
मी तर शूटिंग करते, तुम्ही बघा.
हा मी बघतोय, चालूच आहे आमचा.
कासलं उरलं धाबा धब.
तू चालू कर, शूटिंग चालू ठेव.
मी कुठं झालोय?
मला बाटलाच वेगळा
मी झालो, मी गाडीवर नेला आणला.
आणि मित्रांनो पाहू शकता आमचा टेस्टिंगसाठी काढलेलं आहे.
गेलो कुठं?
आणि आजची ही रेसिपी जी बनवलेली आहे आतिशने, चुल्यावरचं मटण जवळजवळ साडे एकवीस किलो, आणि ती फायनली साडे तेवीस सॉरी साडे तेवीस किलो मटण बनवलेलं आहे.
आमचा दोन जण ऑपरेशन केलं त्याला बघायला आलो. त्याचं हार्टबीट मी फॅमिलीशी व्यवस्थित बोललो. त्याला सुचला निदर्शन दिलेलो आम्ही.
आणि फायनल ती रेसिपी रेडी झालेली आहे.
नंतर सगळं आलेलं
तर चला आता लास्ट हे आलेलं आहे, त्याच्यामध्ये इंग्रेडियंट कोथिंबीर ती टाकतो. आणि मटण झालं हे आता तुम्ही हे करतो.
पीस घे खुर्ची बस.
पाऊस नाही इथं आपलं अडचण झाली.
हे आला चंद्रशेखर आला,
इथं ना आठशे तुला माझ्या असतं त्यानं तीस टाकासाठी तुला बस ठेवायला सांगतो.
दिसत ना बाप्पा बरोबर शूटिंगमध्ये?
हो
हा असं आहे मग काय बोलतो?
बाबा बोललास तसं
हा तेच बोलतोय.
बारी बारी
पण
काका, आता ही फेमस आणि व्हायरल पण होईल.
मग काय झालं, एवढं घ्या, क्लोजअप काय दाखव इकडे. कोथिंबीर टाकलेली आहे. एक फायनल रेसिपी रेडी झालेली आहे मित्रांनो. आता आतिश काहीच नाही करायचं, आता फायनल झालं.
काय नाही झाला फायनल. मग खाली उतरा त्याच्यात इकडं आपण.
आता दोन मिनटं फक्त. आता तो अतिशय बोलला की त्याच्यावर कोथिंबीर टाकली, त्याच्यानंतर दोन मिनटं तो चुल्यावर राहील, त्याच्यानंतर मग हा काढणार. आणि तिकडे आणि नेचरच्या याचा जो फील आहे ना तो आम्ही आता घेतोय.
पण हा जो आपण या करतो ना याच्यामध्ये
आणि मस्त असा आजचा प्रोग्राम त्या झालेला आहे. पाऊस पण एकदम शांत झालेला आहे. चला
बरोबर.
आणि अतिशय हिस्से करतो हिशाला सुरुवात. अतिशय माझा ना
मनोज दोन कर, मनोज दोन कर.
दोन हिस्से झाले.
दुसरा पुढचा घे, पुढचा घे.
आणि हा माझा डबा दोन हिश्यांचा.
सुदेश किती आहे?
आणि मित्र पाहू शकता फायनल आमचा मटण झाला आहे. आणि आता आमचे हिस्से चालू झालेत, हिस्से.
अरे सुदेश
आणि ही लाईन लागली डब्यांची.
सुदेश सगळं साबण लागले तर डबल.
आणि मित्रांनो तुम्ही सांगा, तुम्ही जर असं मटण जर करत असाल ना तर मला नक्की कमेंट करा.
याच्यातच दीड करायचं आहे ना, दीड त्याच्यातच ना.
तुम्ही येणार ना?
सुदेश भाई बरं आहे ना?
हा मस्त.
सुदेश तुला
आणि फायनल मित्रांनो पाहू शकता तुम्ही इथं आमच्या हिस्से एकदम जबरदस्त गडबड चालू आहे, हल्ला हल्ला चालू आहे, हल्ला म्हणून. आणि हिस्से चालू आहेत.
हा एक डबा उमेशने आणलाय ना? उमेश प्रवीणचा डबा आणला ना?
आणलाय राजू पण आलेला आहे.
हा कोणता डबा आहे रे? नाही, हे घरचे दोन आहेत.
याच्यात एक देस ना, त्याच्यात दोन देस परवीनच्या.
फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. आजची रेसिपी आज जे बनवलेला गावा गावाकडे आलो आणि चुल्यावरचं मटण. आता ही रेसिपी तुम्हाला मी दाखवली आज चुल्यावरचं मटण कशा प्रकारे बनवतात. आणि आज स्पेशल होतं म्हणजे गटारी स्पेशल होता. आज मित्र आलो आम्ही एकत्र आणि मग मटण बनवत असं पार्टी होत असे आमची. तर आज ही अशी पार्टी होती, त्याचा मी व्हिडिओ शूट केला. लास्ट इयर पण मी हा व्हिडिओ मी बनवला होता गटारीचा, गेल्या ते गेल्या वर्षी. तर तोही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तोही पाहू शकता. आणि फायनल हा व्हिडिओ कसा वाटला, गावाकडचा नेचर आणि गावाकडचा जो फील आहे, तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला पुन्हा भेटू अशा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. Kaskay Patil.